टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू तयार करण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी तयार केलेला आहे. नक्कीच तुमच्यासाठी फार फार उपयोगी ठरणार आहे. मैत्रिणींनो, आपल्याकडे जुन्या साड्या असतील, जुन्या ओढण्या असतील तर त्या आपण फेकून देतो किंवा इकडे तिकडे टाकून देतो, परंतु तुम्ही आता असं करू नका बरं का. अशा खूप साऱ्या ओढण्या जमा करून ठेवा, साड्या असतील त्या जमा करून ठेवा. आणि हे बघा, याच्यामध्ये खूप कमी साहित्य लागतं. एक म्हणजे एक छानसा रबर बँड आणि एक प्लॅस्टिकची किंवा काचेची बांगडी आणि दोन पिना असल्या तरी चालतील. ना शिवणं ना कापणं ना काय ना काय. खूप छान अशी छोटीशी आपण उशी याच्यापासून तयार करणार आहोत. कुशन तुम्ही म्हणू शकता, करू तयार करणार आहोत. तर चला बघूया. असा चौकोनी तुमच्याकडे स्कार्फ असेल किंवा ओढणी असेल, अशी चौकोनी करून घ्यायची किंवा ब्लाऊज पीस वगैरे तुमच्याकडे जे आपण शिवत नाही ते पडलेले असतात ना चौकोनी, ते घ्यायचे आणि त्याच्याबरोबर मध्ये अशी बांगडी ठेवायची आणि बांगडीला अशा प्रकारे मी लावले तसं रबर बँड लावून घ्यायचा. परंतु रबर बँड असा लूज नको, जरासा टाईटच पाहिजे, जेणेकरून ती बांगडी हलणार नाही आणि अशी छानपैकी अशी टाईट करून घ्यायची. आणि मग त्याच्यानंतर आपण हे साईडला ठेवून देऊया. आणि ज्या ओढण्या आपण घेतलेल्या आहेत, तुमच्याकडे जर ओढण्या नसतील ना तर तुम्ही जुनी साडीसुद्धा घेऊ शकता. एका साडीमध्ये छानपैकी कुशन होऊन जाईल. साडी नसेल तर अशा दोन तीन ओढण्या तुम्ही एकत्र करून घेतला तरी चालते, कारण ओढण्या छोट्या असतात त्यामुळे त्या दोन तीन ओढण्या तरी लागतील. एक ओढणीचं म्हणाल तर खूप छोटी कुशन होईल, त्याच्यामुळे तुम्ही दोन तीन ओढण्या यूज करू शकता. आणि साडी असेल तर एखाद्या साडीमध्ये काम होऊन जाईल. आणि जर साडी ओढण्या असं काही नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जुनं ब्लँकेट वगैरे असेल ना, ते जुने टॉवेल वगैरे ते सुद्धा चालतं बरं का. तर मी हे बघा, मी करते असं, त्याला छोटीशी पिन लावून घेतली आणि असे राऊंड राऊंड त्यांना घुमवून घ्यायचे, असे वेटोळे करून घ्यायचे ओढणीला. एकामागून एक अशा दोन तीन ओढण्या तुम्ही मी जशा लावत आहे तशा लावून घ्या, पण असं लूज करू नका, छानपैकी टाईट करा. माझ्याकडे सुद्धा अशा खूपशा ओढण्या जमा झाल्या होत्या ज्या की मी वापरत नाही आहे, ज्याचे ड्रेस खराब झालेत आणि अशा ओढण्या आहेत. पण आपल्या ओढण्या कसं मला खूप आवडतात ओढण्या. मी कोणत्याही वाळवण्यासाठी किंवा कशासाठी टेबल क्लॉथ वगैरे म्हणून मी ओढण्या वापरते, त्याच्यामुळे सहसा मी ओढण्या टाकत नाही. बहुतेक करून ड्रेस खराब होतात, परंतु ओढण्या जशाच्या तशा नवीन राहतात. आणि कॉटन ओढण्यांचा तर खूप चांगला फायदा होतो, म्हणून मी ओढण्या सहसा टाकत नाही. त्याच्यामुळे माझ्याकडे अशा खूप ओढण्या जमा झाल्या होत्या आणि आणि म्हणून म्हणलं चला हा छोटासा आपल्याला याचा उपयोग माहीत आहे तर तो तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया, जेणेकरून तुम्हालासुद्धा फार त्याचा उपयोग होईल आणि तुम्हीसुद्धा या ओढण्यांचा किंवा जुन्या साड्यांचा किंवा तुमच्याकडे जुने टॉवेल वगैरे असतील त्यांचा तुम्ही सदुपयोगच कराल. म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. हा व्हिडिओ तुम्ही मनापासून बघा आणि नक्कीच आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि याच्यापुढे सुद्धा असे छोटे छोटे महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर बघा मैत्रिणींनो, इथं मी पूर्ण वेटोळे दोन तीन ओढण्यांचं करून घेतलेलं आहे आणि साईडला ठेवून दिलं. परत एकदा ती बांगडी लावलेली ओढणी होती, स्कार्फ होता, तो ठेवला आणि त्याच्या उलट्या बाजूने ठेवायचं बरं का. आणि याच्यात मधून का नाही ती ओढणी असते, बांगडी असते ना, ती अशी वरती ओढून घ्यायची. जास्त ओढायची नाही, परंतु असं थोडंसं त्याच्यामध्ये खोलगट खड्डा तयार झाला पाहिजे अशा प्रकारे ओढून घ्यायची. आणि मग तुम्ही इथं रबर बँड लावू शकता किंवा पिनाच्या साहाय्याने ते टाईट करू शकता किंवा गाठसुद्धा मारू शकता. आणि जे आपल्या बाजूला जो स्कार्फ होता ना, जो चौकोनी आपण लावला होता, तो त्याच्यामध्ये ना असं त्याच्यामध्ये प्लेट्स पडतील अशा प्रकारे ना तो बांगडीच्या भोवतीने असं खोवून घ्यायचा आणि असं पक घट्ट पकडायचं त्याला पूर्ण तयार होऊपर्यंत. नंतर तुम्ही त्याला रबर बँड लावा किंवा टाचणीने त्याला पॅक करा किंवा तुम्ही त्याला धाग्यानं बांधू शकता, बांधूसुद्धा शकता. अशा प्रकारे प्लेट्स पाडून ना एकामागून एक अशी ओढणी, तो स्कार्फ आहे तो त्या बांगडीभोवती गुंडाळून घ्यायचा. त्याला छान अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या. आणि बघा अगदी कमी वेळेमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने हे आपल्याला कुशन तयार झालेलं आहे. आणि जर याला धुवायचं कसं हे तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल ना, तर काही नाही, काही अवघड नाही आहे. त्याची पिन काढा, त्याची गाठ सोडा आणि मग यातल्या ओढण्या वगैरे काढून वरचा कवर तुम्ही बांगडी वगैरे काढून तुम्ही धुवून परत एकदा असं तयार करू शकता. ना कापणं ना शिवणं ना काय ना काय. बघा मैत्रिणींनो, किती सुंदर अशी छोटीशी कुशन तयार झालेली आहे. तुम्ही सोफ्यावर सुद्धा ठेवू शकता किंवा लहान मुलं उशीसाठी हट्ट करतात तेव्हा त्यांनासुद्धा तुम्ही देऊ शकता. तर जास्त काही महागाचे याला साहित्य लागत नाही किंवा काही नाही, फक्त आपल्या जुन्या ओढण्या, बांगडी आणि पिना आणि रबर बँड झाली उशी आपली तयार. हाताने तुम्ही याला राऊंड शेप द्या. थोडंसं आतल्या ओढण्या वाकड्या तिकड्या झाल्या त्याच्यामुळे असा शेप बदलू शकतो, परंतु तुम्ही त्याला हाताने पुन्हा राऊंड करू शकता. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझे व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलला भेट देत राहा. चला तर बाय. श्री स्वामी समर्थ.